गावगुंड आणि प्रशासकीय अधिकारी जेव्हा एकत्रित येतात तेव्हा सामान्य माणूस, सामान्य शेतकरी हा भरडला जातो असं म्हटलं जातं आणि यातूनच ग्रामीण भागामध्ये घडतात त्या हत्या, आत्महत्यासारखे प्रकार. असंच काहीसं घडलंय पंढरपूर तालुक्यातील तपकीर शेटफळ या गावातील सामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीत. उत्तम रामचंद्र लवटे या शेतकऱ्याची तपकीर शेटफळ या गावच्या हद्दीत शेत जमीन आहे. मात्र याच शेताशेजारील शेतकरी समाधान लवटे यांना मागील काही दिवसांपूर्वी त्यांचा ऊस जाण्यासाठी उत्तम लवटे यांनी माणुसकी खातीर वाट दिली, पण समाधान लवटे यांनी हा रस्ता आमचाच आहे असा हक्क दाखवून लेखी तक्रारी केल्या. वास्तविक हा रस्ता त्यांना सहकार्यातून दिला होता. त्यानंतर तहसील कार्यालयाने रस्त्यावर अतिक्रमण केल्याची तक्रार बघून संबंधित अधिकारी स्थळ पाहणीसाठी आले. वास्तविक या समाधान लवटे या शेतकऱ्याची मागणी शेताच्या मधून रस्त्याची मागणी आहे. खरं तर कोणाच्याही शेतामधून रस्ता काढता येत नसतो, हा नियम असल्याने संबंधित अधिकाऱ्यांनी जी मागणी आहे त्या ठिकाणचा पंचनामा न करता शेताच्या बाजूचा पंचनामा केला असल्याचं मत या शेतकऱ्यांना व्यक्त केलं आहे. त्यामुळे संबंधित तक्रारदार आणि अधिकारी हे संगनमत करून हा पंचनामा करतायत का असा सवाल शेतकऱ्यातून विचारला जातोय. पाहूयात या बाबतीत संबंधित शेतकऱ्यांनी काय म्हटलंय.
संदीप उत्तम लवटे, राहणार तनाळी, शेती इथं तपकीर शेटफळमध्ये आहे.
बर.
तर रस्ता आपण प्रायव्हेट आपल्या स्वतः रानासाठी केलता.
बर.
मग त्याच्यावर ह्यांनी फोटो काढून ह्याच्यावर दावा दाखल केला विरोध पार्टीनं.
कुणी? कोण, नाव काय?
वादी समाधान नारायण लवटे.
बर.
रहिवासी इथला शेटफळचा आहे, आम्ही आहे तनाळीत.
बर.
मग त्यानं आपला दावा तयार केला इथं फोटो हे टाकून ना, मग त्याला वकील आहे कशा आहे तर सल्ल्यानं त्यानं चाललाय पुढं.
बर.
असं झालेलं आहे.
मग झालं काय आता आज?
काय नाही, आमचं काम करताना ही शेती बघा, ही पाणी लागलेलं आहे. हे पाणी लागलेलं सायपन काढायला आलं, मशीनवाला आलं, मशीनवाला या घरी गेला. आमचं वांद्यातला आहे म्हणला. वांद्यातला आहे म्हणल्यावर आम्ही म्हणलं वांदा आहे म्हणल्यावर कशाला हे करताय म्हणलं. वांद्यातला आहे म्हणल्यावर मशीनवाला गेला माघारी. तुमचं काय आहे ती वांद्यातलं मला मिटवा, मला माघारी पाठवलंय म्हणलं त्यांनी.
बर.
हां, असं झालं. आणि परत तो कामगार पाठवलं, मशीन येत नाही चिखलात म्हणून कामगार पाठवलं.
बर.
कामगारला बायको आली आणि तिथनं बोलवून घेतलं आणि कामगाराला म्हणले वांद्यातला आहे आमचं आणि तुम्ही कशाला इथं आलाय.
बर.
हां, कामगार पण माघारी गेले.
बर.
मग आता मग त्यांचं म्हणणं आता तहसीलदार आलते.
त्यांचं काय नाही, तहसीलदार साहेबाला नोटीस आलं, पण तहसीलदार पण आता बोललं नाही तर ना उपसा ठेवा, हे आमचं आता नुकसान हे होतं, त्याचं काय करायचं?
मग बर.
हा,
तहसीलदाराचं काय म्हणणं, तुम्ही तुमचं म्हणणं काय दिलेलं आहे?
काय नाही, तहसीलदारला म्हणले आम्ही प्रायव्हेट रस्ता स्वतः केला आणि मध्यातून दिलाय.
मध्य मध्य कुठं नाही, मध्य कुठं नाही, मध्य
आमचं तिराण कोपरा तिकडं आहे, मध्य इथं ह्या डांबाजवळ येतोय.
बर.
हा,
सर्वे
पंचनामा कुठला केलं?
आणि पंचनामा केलाय तिकडला.
तिकडला केला.
बर.
हा, मग इथे लेखी आणि पाय तिथं दाव्यात टाकलंय पाईपलाईन चार. आम्ही डाळिंबीतलं पाणी बाहेर निघायसाठी पायपा टाकलेल्या तुकडं थोडं थोडं, आणि तिथं टाकले चाऱ्या उपसून ही केलं, ह्याकडे त्याकडे रस्ता मोडलाय म्हणून.
बर. हं. हं.
आणि त्या माणसाला स्वतः रस्ता आहे आता वरनं चालू रस्ता आहे, पण त्याला जवळ पडतो म्हणून इथं आमच्यावर दावा टाकलाय ना ते ना.
चालू रस्ता ते ना
बर.
आणि त्याचा आपला गटाचा संबंध नाही, कुठला लेखी नाही, नकाशात नाही, कशातच नाही.
बर. बर.
तू वावरू देत नाही सांगितलं ना.
आणि स्वतः रानात गेलो त्या दिवशी तिथं आलो, मी म्हणलं तिथं एकामेका रानात जायचं नाही, तिथं उभा राहिला, ही माझा आहे म्हणला, सगळं मी मालकी हक्काचं आहे म्हणला, ही माझी. ही मी म्हणलं ही वहिवाटीच आहे, आम्ही इथं म्हणलं.
बर.
तर मी म्हणलं तुझं आहे तर पेर म्हणलं, मायात पावर आल्यावर पेरतोय म्हणलं. आमचं वहिवाटीचं रान 10 वर्षापूर्वीच तिथं आहे, 10-20 वर्षापूर्वी.
ठीक.